हैदराबाद. श्री संत नामदेव पैरी के सामने आओ. राखी सिंह. अजय पांडे, अजय पांडे आपके श्री संत नामदेव पैरी के सामने राह देख रहे हैं. राखी सिंह, आप कहाँ हैं? मंदिर के सामने आओ राखी सिंह.
आवाज येतोय थोडा कमी.
रहने वाले हैदराबाद.
आता मध्ये थोडासा पाठीचा.
राखी सिंह, राखी सिंह रहने वाले हैदराबाद, श्री संत नामदेव पैरी के सामने आओ. अजय पांडे राह देख रहे हैं.
या ठिकाणी आपण पाहतोय की पंढरपूरमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना माळशिरस व युवा सेना यांच्या वतीनं या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणीला साकडं घालण्याकरता हे सर्व पदाधिकारी आले की राजसाहेब आणि उद्धव साहेब हे दोन ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी या ठिकाणी विठ्ठलाला साकडं घालण्याकरता आता हा दुग्धाभिषेक आहे आणि या कार्यक्रमासाठी हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमा झालेले आहेत. हे आपण पाहतो की हे दर्शन रांग आहे आणि या दर्शन रांगेमधून हे भाविक जे आहेत हे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाकरता जातात. आपण आता या ठिकाणी श्री संत नामदेव पायरीपाशी आहे.
ऑनलाईन दर्शन पाठीमागणं आहे माऊली. ज्यांचं ऑनलाईन असेल, ऑनलाईन टोकन ज्यांचं असेल त्यांनी श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडपाच्या पाठीमागून जावे.
या ठिकाणी हे आमचे सर्व पत्रकार बांधव सुद्धा या ह्याच्यासाठी आलेले आहेत. आपण पाहतोय की आता हे खरा आषाढी वारी आहे आणि आषाढी वारी अजून सुरू व्हायची आहे. आता हा रविवार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं आजूबाजूचे जे लोक आहेत हे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाकरता आलेले आहेत. हा संपूर्ण परिसर पाहतोय की आपण हा भक्तिमय आहे. इथं आलेला सर्व नदीपात्राकडून लोक येतात.
बॅनर बॅनर
आधी घोषणा द्या, पुढची भूमिका सांगा आणि मग पुन्हा अध्यक्ष.
चपल्या सगळीच काढा आधी, सगळीच.
हो, आणि बोर्ड मागे जाऊ दे जरा, एक
मागे पाठीमागे घेऊ का?
बोर्ड मागे घे.
बोर्ड दिसणार नाही.
काट्या नाही त्याला.
राखी सिंह, राखी सिंह आप कहाँ है? रहने वाले हैदराबाद, मंदिर के सामने आओ. अजय पांडे आपकी राह देख रहा है, अजय पांडे.
इधर अजून आत घे की बोर्ड. हा, येऊ का?
चप्पल चप्पल बूट काढा सगळे. बूट काढा ते, बूट काढा, चप्पल काढा सगळे.
तुम्ही जरा बाजूला या. मी कसं होतं मध्ये बडबड बडबड मग बसायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! कर्मवीर संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
तुम्ही जरा बाजूला या. मी कसं होतं मध्ये बडबड बडबड मग बसायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! कर्मवीर संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
जय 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 जय.
एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या.
थोडा बोर्ड.
महाराष्ट्राच्या हितासाठी
एकत्र या, एकत्र या.
जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या.
महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
जय भवानी, जय भवानी. एकत्र या, एकत्र या.
उद्धव साहेब राजसाहेब एकत्र या.
महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
उद्धव साहेब राजसाहेब एकत्र या.
जय भवानी, जय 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 भवानी. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
वाट बघतोय महाराष्ट्र सारा.
उद्धव साहेब राजसाहेब एकत्र या.
वाट बघतोय महाराष्ट्र सारा.
उद्धव साहेब राजसाहेब एकत्र या.
वाट बघतोय महाराष्ट्र सारा. एकत्र या, एकत्र या.
जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या.
या.
असा वर उचलून जरा केवढा.
बॅनर बॅनर कंटिन्यू धरा.
भैया, जा तिथं, तू जा तिथं.
जेवढं पाठीमागं तेवढं सुंदर दिसतो. सगळं पाठीमागं बॅनर व्यवस्थित करा.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. जय भवानी, जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. जय भवानी, जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या.
श्री संत नामदेव पायरी समोर या.
महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
ठाकरे मंदिरासमोर वाट पाहत आहे. अमित जाधव, अमित जाधव मंदिरासमोर या. अमित जाधव.
जय भवानी.
आज जो राजकारणामध्ये बीजेपीने राजकारणाचा पूर्ण चिखल केलेला आहे, ह्या चिखलाला जर गाडायचं असेल तर महाराष्ट्राच्या हितासाठी उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी एकत्र येण्याची आम्ही युवासेना आणि मनसेच्या माळशिरस तालुक्याच्या वतीने आम्ही विनंती करत आहे.
आज काय केलंय?
आणि आम्ही आज विठ्ठलाला आज एक साकडं घातलेलं आहे की उद्धव साहेब आणि राजसाहेब महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावेत, हे साकडं घातलेलं आहे. आणि हे दोघांतर आम्ही साकडं घालून दुधाचा दुग्धाभिषेक केलेला आहे. आणि एकत्र आल्यानंतर आमची उद्धव साहेब आणि आदित साहेब आणि राजसाहेब हे तिघं एकत्र हे आमचं नवं फेडायला विठ्ठलाच्या चरणी येतील हे आम्ही सांगतो तुम्हाला.
शरद सानप, ब्रदर शरद सानप मंदिरासमोर या.
बघितलं असेल की आज एकत्र येणे दुग्धाभिषेक केलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे अशी मागणी आहे. पंढरपुरातून कॅमेरामॅन जगदीश रवी लवेकर, TV9 Marathi. मला काय कळलं, एवढं जवळ का मोबाईल आणला?
जगदीशची दोन एक माऊली.
लय जवळ म्हणलं मैदानाला.
पुढे.
भूम सगळ्या.
हो, परत घ्यावं लागतंय, परत परत घ्यायचं आपलं परत. रोल का? हा, रोल बोला.
आज आम्ही
अरे, आमच्यासाठी चालले, तुझ्यासाठी चालले? बाहेर करू नका सर. 2 मिनिटं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी आज आम्ही माळशिरस तालुका युवासेना आणि मनसे यांच्या वतीनं आम्ही विठ्ठलाला दुग्धाभिषेक घातलेला आहे. आणि विठ्ठलाला एकच प्रार्थना केली आहे की जो राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये चिखल केलेला आहे बीजेपीने, हे चिखल उकरून टाकण्यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी एकत्र यावं यासाठी आम्ही दुग्धाभिषेक घातलेला आहे. विठ्ठल एकच साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर हे दोन बंधू महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावे हे आम्ही मागणी केलेलं आहे विठ्ठलाला. हे दोन बंधू जर एकत्र आले
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी एकत्र या, एकत्र या. जय भवानी, जय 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 भवानी, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या.
उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या. विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी माळशिरस तालुक्याच्या वतीने युवासेना आणि मनसे यांच्या वतीने विठ्ठलाच्या चरणी आज आम्ही दुग्धाभिषेक घालून साकडं घातलेलं आहे विठ्ठलाला हे महाराष्ट्राच्या हितासाठी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावे आणि हे बीजेपीने जे महाराष्ट्रामध्ये एक राजकारणाची चिखल केलेलं आहे, घाण केलेलं आहे, ते उकरून टाकण्यासाठी दोन भाऊ एकत्र येण्याची गरज आहे आणि ते येतील हे बी अपेक्षा करतो आम्ही.
आपण बघितलं असेल की
एकत्र या, एकत्र या.
उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या.
जय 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 भवानी, जय भवानी, एकत्र या, एकत्र या.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी. उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या.
आजही तुमचा दुग्धाभिषेक आहे, नेमका कशासाठी आहे काय?
जे बीजेपीने महाराष्ट्रामध्ये जी घाण केलेलं आहे ती घाण जर उकरून काढायची असेल तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूंना, उद्धव साहेबांना आणि राज साहेबांना एकत्र येण्याची अत्यंत गरज आहे. त्याच्यासाठी आज आम्ही विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी मनसे आणि युवा सेनेच्या वतीनं एक दुग्धाभिषेक आम्ही घातलेला आहे.
आता तुम्ही पाहिलं, महिला भगिनी आहे तुम्ही आणि तुम्ही आता हे दुग्धाभिषेक घातलाय, काय तुमच्या भावना आहेत त्या खरं?
पंढरपूर महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या चरणी आम्ही आज आलेलो आहे. आणि आत्ताच अलीकडे चर्चेत असलेल्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आलेले आहे. त्याचबरोबर आम्हालाही आमची सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्ता महाराष्ट्राची, अख्खा महाराष्ट्राची जनता ही वाट पाहते की हे ठाकरे बंधू एकत्र यावेत. यासाठी आम्ही आज जास्त करून तर मी रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि तिला साकडं घालते की हे दोन भाऊ राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र यावेत यासाठी साकडं घातलेलं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वांचा बाप म्हणून एकेकाळी जो ठाकरे ब्रँड असणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावं म्हणून माळशिरस तालुक्यातील युवा सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज पांडुरंगाच्या चरणी लीन झालेली आहे आणि पांडुरंगाला साकडं घालते की या दोन बंधूला एकत्र येऊन पुन्हा एकदा महाराष्ट्राचा ब्रँड ठाकरे हाच आहे हे दाखवून द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
तुम्ही बऱ्यापैकी जुना शिवसैनिक आहे आणि एक कडवा शिवसैनिक म्हणून तुम्ही या माळशिरस तालुक्यामध्ये वावरलाय. आता हे एकत्र आल्यानंतर नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतंय खरं?
हे एकत्र आल्यानंतर सर्वप्रथम भाजपची जी नीच कुटील नीती आहे किंवा भाजपचं जे घाण राजकारण आहे याला पहिला चाप बसल. भाजपने या महाराष्ट्राचं वाटोळं करायची जी भूमिका ठेवली त्यापासून हे दोघं बंधू एकत्र आल्यानंतर भाजपला या महाराष्ट्रातून पळता भुईथोडी होईल आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं, मराठी माणूस या ठिकाणी जगला पाहिजे, मराठी माणूस वाचला पाहिजे, मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने हित जपलं पाहिजे, या घटनेला, या कृतीला खऱ्या अर्थाने दोन बंधू एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. आणि आताच आमच्या मनसेच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे खरंच हिंदू हृदय सम्राटांचा जो ठाकरे ब्रँड आहे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये दिसून येईल जनतेला.
तुम्ही आता नवीनच शिवसेनेमध्ये आलाय, कसं वाटतंय खरं आता हे जरी झालं तर?
चांगलं वाटतंय.
काय तुमच्या भावना आहेत त्या खरं?
आमच्या भावना दोघं भाऊ एकत्र यावं.
आपण पाहिलं घोषणा संपून टाकायचं.
एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या.
जय शिवाजी, जय संभाजी महाराज की जय.
1 2 3 4 5 6.
बरं, आता तुम्ही भिवंडीहून या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेला आणि या ठिकाणी युवा सेना आणि मनसेचं साकडं आहे पांडुरंगाला की राजसाहेब आणि उद्धव साहेब यावे. तुमच्या काय भावना आहेत आणि तुमचं नाव सांगा.
मला एकच सांगायचं, मी योगेश्वर आपटे भिवंडीवरून आलेलो आहे. या पांडुरंगाच्या साक्षीने सांगतो, या महाराष्ट्राचा ठाकरे ब्रँड वाचवायचा असेल तर उद्धव साहेब राज साहेबांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं आणि संबंध महाराष्ट्राला अभिप्रेत असलेलं सरकार त्यांनी निर्माण करावं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवणारे ठाकरे हा ब्रँड पुन्हा एकदा महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी सत्तेवर यावं, यासाठी आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी दुग्धाभिषेक करून विठ्ठलाला साकडं घातलेला आहे.
या ठिकाणी माळशिरस तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि युवा सेना यांच्या वतीनं या ठिकाणी हे पांडुरंगाला आणि रुक्मिणीला जे दुग्धाभिषेक घातलेला आहे, आता या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून हा कार्यक्रम जे आहे निश्चितपणे राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामधला जो ठाकरे ब्रँड आहे तो ब्रँड होईल आणि खऱ्या अर्थानं राजकारणाला एक वेगळं वळण येईल असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचं एकदा घोषणा द्या, बंद करून टाकतो. हा, बंद करतो, घोषणा द्या एकदा. हा,
एकत्र या, एकत्र या.
एकत्र या, एकत्र या. जय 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 भवानी, जय भवानी. एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. कुठे घ्या सगळ्यांनी एकदा.
ओके.
हो, घ्या सगळे, येऊ द्या.